त्याच घोषणा देऊया.
आम्हाला फक्त दादाचा जीव प्यारा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, मनोज दादा तुम आगे बढो.
बोलू वाटलं पाया पडतो.
काय सांगाल ताई, नेमका डोळ्यामध्ये अश्रू वाहत आहेत तुमच्या, काय परिस्थिती आहे?
एवढा पण अंत देवेंद्र फडणवीसांनी बघू नये. आज आम्हाला बरंच सत्य कळालं की हा इतका राजकारणी म्हणून सुद्धा नीच कपटी आहे आणि माणूस म्हणून सुद्धा हा माणूस इतका नीच कपटी असेल असं वाटलं नव्हतं. आमच्या गोरगरीब मराठा समाजाने यांचं एवढं काय वाकडं केलं की जेव्हा मराठा आरक्षण विषय येतो की हे नारद मुनीसारखे काड्या करायला निघतात. पण फडणवीस साहेब, तुम्हाला आज पण आम्ही फडणवीस साहेब म्हणतो, आमचे जिजाऊंचे संस्कार आहे, तुम्हाला आताही सांगतोय, जर आमच्या जरांगे दादांच्या केसालाही धक्का लावला तुम्ही तर आम्ही ह्या सगळ्या आया बहिणी सगळ्या तुमच्या सागर बंगल्यासमोर जीव द्यायला येऊ. जर आमच्या दादांना जर तुम्ही हात लावला तर आम्ही आमच्या प्राणाची आहुती देऊ. आता तरी तुम्ही मराठा आरक्षण हा विषय निकाली लावा आणि आता जर तुम्ही दादांना दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर पहिलं आत्मबलिदान तुमच्या बंगल्यासमोर ह्या बहिणीचं असेल.
आता मनोज दादा मुंबईकडे निघालेले आहेत आणि काही मराठा बांधव त्यांना परत आणण्यासाठी गेलेत. काय वाटतंय, दादा परत येतील असं वाटतंय तुम्हाला?
दादा खूप जिद्दी माणूस आहे. दादा हा खरंच जातीवंत मराठा कसा असावा तो जरांगे पाटलांसारखा असावा. दादा हा जिद्दी माणूस आहे, ते ऐकतील का नाही याची खरं शंका आहे, कारण दादा एकदा शब्द दिला तर मागे हटत नाही. बरंच दादांचा असा स्वभाव आहे. मी गेल्या 20 वर्षापासून दादांसोबत काम करते, दादा हे मागे हटणारे नाहीयेत. पण आज एवढं दुःख वाटलं की जरांगे दादांच्या बाबतीमध्ये हा फडणवीस इतका नीच राजकारण करतोय. आज आम्हाला कळालं, फडणवीस आता तुला मराठा समाजात भगिनी सोडणार नाही. जर दादांच्या केसाला धक्का लागला तर पहिला आत्मबलिदान सागर बंगल्यासमोर माझ्यापासून असणार आहे. आम्ही सगळे, तुला तेच वाटतं ना की मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही ना, अरे आम्ही 6 कोटी समाज घरासमोर येऊन आत्मबलिदान करतो. आता तरी शांत बस, जर दादाच्या केसाला धक्का लागला ना तर आम्ही सोडणार नाही कुणाला.
काय सांगाल, आता मनोज दादा तडकाफडकी इथून उठून गेलेले आहेत, प्रचंड राग त्यांचा पाहायला भेटलाय.
राग येणं साहजिक आहे, कारण गेली सतत 3 ते 4 महिने झालं ही व्यक्ती मराठा समाजासाठी आणि मराठा समाजाच्या मुलांसाठी अतिशय जीवाचं रान करून, आमरण उपोषण करून हे मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करत असताना त्यांच्यावर आणि मराठा समाजाला बदनाम करण्याचं जे षडयंत्र राजकीय नेत्यांनी आखलेलं आहे त्या षडयंत्राचा राग ह्या सर्व मराठा समाजाला आलेला आहे. तो जरांगे पाटलांना येणं साहजिक आहे. ज्या माणसानी मराठा समाजाला पाठीमागे मराठा समाजाच्या नेत्याला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास देण्याची भूमिका जी अवलंबली तीच माणसं षडयंत्र करून जरांगे पाटलाला आणि मराठा समाजाला बदनाम करण्याचं काम करत आहे. त्यांना हे शासन मिळालंच पाहिजे. त्याच्यासाठी हा तीव्र राग ह्या मराठा समाजात आहे आणि तो जरांगे पाटलांच्या बरोबर हा मराठा समाज जीव द्यायलाही तयार आहे. आम्हाला आमचा जीव जरी गेला तरी हा मराठा समाज मागं हटणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणासाठी त्रास दिला त्या समाजाला, त्या राजकीय नेत्यांना शिक्षा दिल्याशिवाय हा मराठा समाज स्वस्थ बसणार नाही आणि आम्ही सर्व मराठा समाज महाराष्ट्रातील तमाम जरांगे पाटलांच्या भूमिकेबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्याबरोबर जीव द्यायलाही तयार आहे.
जरांगे पाटलांची विनंती करतायत लोक परत येण्यासाठी, काय वाटतं, पाटील परत येतील की नाही?
परत समाजाला, समाजाच्या विनंतीला मान देऊन जरांगे पाटील ही समाजाला मान देण्याचा समाजाचा शब्द कुठलाही मोडतच नाही.